जेसीबी घेऊन सर्व पोलीस पाटा, फौजपाटा घेऊन आले आणि टपऱ्या पूर्ण तोडून टाकला. मग त्याच्यामध्ये एखाद्याचं 5 फूट बांधकाम जर का अनधिकृत असलं तरी 25 फूट टपरी तोडून त्यांचं पूर्ण नुकसान करून नागरिकांना उद्ध्वस्त, स्थानिक नागरिकांना उद्ध्वस्त करण्याचं काम हे माळी साहेबांनी केलेलं आहे. टपऱ्या तोडल्या काय आणि मागची घरं तोडली काय, रस्ता तेवढाच राहणार आहे आणि त्यामुळे अडथळा दूर होणार नाही. कारण ते स्वतः हे कोणाच्या तरी आदेशाने, कोणाची तरी मर्जी सांभाळण्यासाठी आणि त्यांना उद्या बदली हवी आहे आणि म्हणून ते सगळे त्यांचं स्वार्थ साधण्यासाठी या गोष्टी करतायत. आणि म्हणजे कोणतरी आपली बदली करेल आणि मी दुसऱ्या ठिकाणी जाईल, योग्य ठिकाणी जाईन. परंतु माळी साहेब मुळात नगरपंचायतीमध्येच येतात दुपारी 12:30 वाजता.
Mangaon Nagarpanchayat हद्दीमध्ये अनधिकृत बांधकाम तोडण्यासाठी मोठ्या प्रमाणाचा सपाटा माणगाव नगरपंचायतीचे मुख्याधिकारी संतोष माळी यांनी लावलेला आहे. त्यांनी आधी मोरबा रोड, त्याच्यानंतर मोरबा रोड समोरील फॉरेस्टच्या जमिनी आणि त्यांच्यानंतर मग मोरबा रोडच्या बाजूला मुंबई गोवा हायवेवरती असणाऱ्या काही दुकानं हे अनधिकृत आहेत असे सांगून तेथे जेसीबी चालवला आहे. तर आपण आता आहोत माणगाव नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष आणि नगरसेवक ज्ञानदेव पवार यांच्यासोबत. आपण जाणून घेणार आहोत, लोकांना प्रश्न पडलेला आहे की मोरबा रोडच्या इथे ज्या टपऱ्या उभारण्यात आल्या होत्या त्या नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार हे नगराध्यक्ष असताना उभारल्या गेल्या होत्या आणि त्या नगरपंचायतीने उभारलेल्या, मग त्या अनधिकृत कशा होत्या? तर या सगळ्या प्रश्नांचा जो खुलासा आहे तो आपण नगराध्यक्ष यांच्याकडनं जाणून घेऊया. तर जाणून घेऊया आपण ज्ञानदेव पवार यांच्याकडनं की नक्की काय चालू होतं. तर नमस्कार.
नमस्कार.
आता माणगाव नगरपंचायतीमध्ये अनधिकृतपणे जी दुकान आहेत, ज्या टपऱ्या आहेत, त्यांच्यावरती जेसीबी चालत आहे. तर मोरबा रोडवरती ज्या टपऱ्या करण्यात आल्या होत्या त्या टपऱ्या तुम्ही नगराध्यक्ष असताना करण्यात आल्या होत्या. माणगावमध्ये एक अशी चर्चा आहे की त्या टपऱ्या ज्या होत्या त्या अधिकृतपणे नगरपंचायतीने तिथे वसवल्या होत्या, त्या टपऱ्या अधिकृत होत्या.
नमस्कार. मुंबई गोवा हायवे ही खऱ्या अर्थानं वाहतुकीची कोंडी हा विषय होता, परंतु नगरपंचायतीचे आमचे सन्माननीय माळी साहेब सीओ हे फार हुशार आहेत. त्यांनी मुंबई गोवा हायवे सोडला आणि दिघी पुणे हायवे धरला. त्यांच्या मनामध्ये कुठला आकस होता तो मला काही माहिती नाही, परंतु दिघी पुणे हायवे हा या रस्त्याचं काम चालू झालं त्यावेळेस आम्हाला नोटिसा आल्या होत्या. आणि आम्हाला नोटीस म्हणजे आम्ही मूळ शेतकरी आहोत, आम्ही स्थानिक आहोत आणि स्थानिकांना ज्यांच्या ज्यांच्या जागा गेलेल्या आहेत त्यांना प्रांत ऑफिस कडून आम्हाला नोटिसा देण्यात आल्या होत्या आणि त्या संदर्भात आम्हाला माहिती दिली. परंतु स्थानिकांना म्हणजे जवळजवळ 50 ते 60 वर्ष झाली जागा अक्वायर केलेले आहे, तोपर्यंत आजपर्यंत त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचा मोबदला दिला नाही किंवा काहींना दिला काहींना दिला नव्हता. आणि म्हणून या संदर्भात बऱ्याच लोकांचा आक्रोश होता आणि या दिघी पुणे हायवेच्या नावाखाली रस्ता रुंदीकरण करायचं आहे आणि म्हणून ती जे गेले अनेक वर्षे जे स्थानिकांनी उदरनिर्वाहासाठी ज्या टपऱ्या थाटल्या होत्या त्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम त्यावेळेस करण्यात आलं. आणि मी नगराध्यक्ष झाल्यानंतर मूळ स्थानिकांना प्राधान्य देण्यासाठीच तिथे आम्ही जो फुटपाथ होता ती जागा सोडून त्याच्या आम्ही टपऱ्या बसवल्या होत्या. मग त्या अधिकृत असो किंवा अनधिकृत असो, परंतु स्थानिकांना उपजीविकेसाठी प्राधान्य देणं हे माझं काम होतं आणि म्हणून मी त्यांना प्राधान्य दिलं होतं. परंतु आज सीओ साहेबांनी अचानक लोकांना नोटीस देऊन सांगितलं की या टपऱ्या अनधिकृत आहेत, त्या तुम्ही काढून टाका, नाही तर उद्या जेसीबी घेऊन येणार आणि आम्ही ते पूर्ण काढून टाकणार, अशा पद्धतीची नोटीस त्यांनी दिली होती. परंतु आम्ही त्यांना विनंती केली की साहेब, उदरनिर्वाहासाठी लोकांनी थाटलेल्या टपऱ्या आहेत त्यांना तुम्ही त्रास देऊ नका. मुंबई गोवा हायवेवरती गर्दी होते, पुणे दिघी हायवेवरती गर्दी होत नाही. आणि पुणे दिघी हायवे पूर्ण झाल्यानंतर जी पुणे दिघी जे फलक आहे, जे कमान आहे ते ती तिथे लावली गेली आणि कमानीच्या पलीकडे 3 फूट जागा सोडून फुटपाथ साठी लोकांना चालण्यासाठी ती सोडून आम्ही टपऱ्या लावल्या होत्या, जेणेकरून स्थानिकांना उपजीविकेचं साधन एक निर्माण करून देणं हा त्यामागचा उद्देश होता. परंतु त्यांच्या पोटावरती मारण्याचं काम या नगरपंचायतीच्या माळी साहेबांनी केलेलं आहे. मी त्यांना जाऊन अडवलं, त्यांना मी जाब विचारला की साहेब हे काय चाललंय नेमकं, तुम्ही कशा प्रकारे कारवाई करताय? त्यांनी सांगितलं मला आदेश आहे. तो आदेश असेल, तो आमदार असो किंवा खासदार असो किंवा नामदार असो, हा आदेशावर चालत नाही, ही लोकशाही आहे. आणि म्हणून आदेश असेल तर पंतप्रधान साहेबांचा आदेश असू द्या आणि तुम्ही कारवाई करा, आमचं काही म्हणणं नाही. पण कोणतरी उगाच कुठल्या रोषापोटी जर का आम्हाला नोटीस देईल, आदेश देईल आणि अशा प्रकारे देशोधडीला लावण्याचं काम लोकांना करणार असेल तर ते माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सहन होणार नाही. आणि म्हणून लोकशाहीच्या मार्गाने तुम्ही काम करा एवढं सांगून सुद्धा सीओ साहेब ऐकले नाहीत. आणि त्यांनी त्या दिवशी फक्त एक दिवस सांगितलं की तुम्ही प्रांतांकडे जा आणि त्यांना भेटा, त्यांनी जर थांबवलं तर मी थांबेन. आम्ही प्रांतांकडे गेलो, सगळी लोक प्रांतांना जाऊन भेटलो, त्यांना विनंती केली. प्रांत साहेबांनी आम्हाला सांगितलं की मी आज विजय आहे, उद्या मी माळी साहेबांना बोलून घेतो आणि त्यांच्याबरोबर चर्चा करून मी तुम्हाला सांगतो. पुन्हा मी त्यांना विनंती केली की साहेब तुम्ही स्वतः स्पॉटवरती या, व्हिजिट करा, जर का आमच्या टपऱ्या तुम्हाला अडचणीच्या भासत असतील तर निश्चितपणे तुम्ही सांगाल तेवढी टपरी तोडून आम्ही देण्याचं काम प्रामाणिकपणे करू. परंतु या माळी साहेबांनी कुठल्याही प्रकारे आम्हाला कल्पना न देता दुसऱ्या दिवशी जेसीबी घेऊन सर्व पोलीस पाटा फौजपाटा घेऊन आले आणि टपऱ्या पूर्ण तोडून टाकला. मग त्याच्यामध्ये एखाद्याचं 5 फूट बांधकाम जर का अनधिकृत असलं तरी 25 फूट टपरी तोडून त्यांचं पूर्ण नुकसान करून नागरिकांना उद्ध्वस्त, स्थानिक नागरिकांना उद्ध्वस्त करण्याचं काम हे माळी साहेबांनी केलेलं आहे.
संतोष माळी जे मुख्याधिकारी आहेत माणगाव नगरपंचायतीचे, ते सांगतात की माणगावमध्ये जी वाहतूक कोंडी होते त्या वाहतूक कोंडीमुळे आपण उपजिल्हा रुग्णालयाच्या बाहेर ज्या टपऱ्या आहेत त्या टपऱ्या हटवत आहोत. माणगावमधली जी गर्दी आहे ती कमी करण्यासाठी ते फुटपाथ जो होता त्या फुटपाथवरती त्यांनी टपऱ्या टाकल्यामुळे ती आपल्याला अडचण होत होती. तर तुम्हाला असं वाटतं का या टपऱ्या काढल्यामुळे जी वाहतुकीची कोंडी होत होती ती दूर होईल?
त्यांचं म्हणणं हे पूर्ण चुकीचं आहे माळी साहेबांचं. तिथली वस्तुस्थिती जर का आपण पाहिली तर त्या पुणे दिघी हायवेला फुटपाथ बनवलेला आहे. फुटपाथवरती तुमची गाडी जात नाही किंवा कोणतंही वाहन तिथे जात लागत नाही. वाहनं लागतात ही रस्त्यातच लागतात, साईडपट्टीवरती लावतात. आणि फुटपाथ जो बनवलेला आहे तो 3 फूट सोडून सोडून पाठीमागे त्यांच्या टपऱ्या होत्या आणि त्यामुळे त्या तोडल्या काय आणि नाही तोडल्या काय, ती वाहतुकीची कोंडी ही अशीच राहणार. याच्यापूर्वी माळी साहेबांना आम्ही सांगितलं होतं की आम्ही ठराव सुद्धा घेतलेला आहे की उपजिल्हा रुग्णालय माणगाव हे दिघी पुन्हा हायवेवरतीच आहे आणि म्हणून नो पार्किंग झोन आपण तो जाहीर करावा, तशा पद्धतीचा ठराव सुद्धा आपण घेतलेला आहे. आणि म्हणून तो न केल्यामुळेच ही वाहतुकीची कोंडी होते. तिथे गाड्या लावल्या जातात, पोलीस सुद्धा तिथे सतत आले पाहिजे, फिरले पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं ही वाहतुकीची कोंडी निघणार आहे. अन्यथा टपऱ्या तोडल्या काय आणि मागची घरं तोडली काय, रस्ता तेवढाच राहणार आहे आणि त्यामुळे अडथळा दूर होणार नाही. पर्यायी मार्ग सुद्धा आम्ही त्यांना सुचवला होता की बामणी रोडचा पर्याय काय, त्यामुळे आम्ही स्वतः शेतकऱ्यांच्या आमच्या जागा आम्ही स्वेच्छेने माळी साहेबांना आमची जी काय अडचण होती ती काढून दिली आणि तिथून सुद्धा वाहतूक सुरळीत करा, जेणेकरून माणगावच्या असणाऱ्या ह्या ज्या टपऱ्या आहेत त्या तुटणार नाही याच्यासाठी.
आपण बोलताय की नो पार्किंग साठी आपण सांगितलं होतं, मग नो पार्किंग झोन जेव्हा तुम्ही तयार करता तेव्हा तुम्ही पर्यायी पार्किंगसाठी कुठली व्यवस्था केली होती का?
अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्याच्यामध्ये नो पार्किंग झोन असेल किंवा फुटपाथवरती बसणाऱ्या लोकांसाठी मंडई तयार करा, जेणेकरून भाजी मार्केट, फ्रूट मार्केट आणि मच्छी मार्केट हे तयार होतील. शासकीय जागा या म्हणजे एक फॉरेस्टची जागा आहे, PWDची जागा आहे, ह्या सर्वांना पत्रव्यवहार करून आपण या जागेची सुद्धा मागणी केलेली आहे. परंतु माळी साहेबांच्या नाकर्तेपणामुळेच ह्या सगळ्या गोष्टी मार्गी लागल्या नाहीत आणि माळी साहेब आता कोणाची तरी मर्जी राखण्यासाठीच या गोष्टी करत आहेत, तर हे काय या गोष्टी आम्हाला मान्य नाहीत.
आपण नगराध्यक्ष असताना प्रयोजन केलं गेलं होतं का की भाजी मार्केट वेगळं असेल, मच्छी मार्केट वेगळं असेल, त्याच्यानंतर पार्किंगसाठी झोन वेगळा होईल? विविध जे प्रश्न आहेत आपले ते आहेत कशामुळे की आपण आपलं भाजी मार्केट वेगळं नाहीये, आपलं मच्छी मार्केट वेगळं नाही, असा कुठला आराखडा आपण बनवलेला होता का?
सर्व प्रकारचे ठराव आम्ही नगरपंचायतीच्या सभेमध्ये घेतलेले होते. मी नेहमी माळी साहेबांना सांगायचो की ह्या गोष्टी आपल्याला केल्याशिवाय पर्याय नाही आणि म्हणून भाजी मार्केट असेल, मच्छी मार्केट असेल, आठवडा बाजार सुद्धा असेल, या सगळ्याचं नियोजन करून सगळ्यांचे ठराव घेऊन आम्ही तसं शासनाकडे पत्रव्यवहार केलाय. परंतु माळी साहेब मुळात नगरपंचायतीमध्येच येतात दुपारी 12:30 वाजता. शासनाच्या जे कामकाजाची वेळ आहे ती सुद्धा माळी साहेबांना अजून कळली नाही आणि माळी साहेब उगाच आता सकाळी 10 वाजल्यापासून सुरुवात करतात लोकांना उद्ध्वस्त करण्याचं. या गोष्टी आम्हाला मान्य नाहीत. या गोष्टी अनधिकृत आहेत खऱ्या अर्थाने. आणि माळी साहेबांनी, माननीय पंतप्रधान साहेबांनी आत्मनिर्भर बनवण्याचा लोकांना प्रयत्न करतायत. त्यांनी फुटपाथवरती, तो सुद्धा कायदा आहे, फुटपाथवरच्या लोकांना त्यांना त्यांचं पुनर्वसन करा, त्यांना त्यांच्या उदरनिर्वाहासाठी शासनाने त्यांना निधी सुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे आणि काही लोकांना निधी सुद्धा वाटप झालेला आहे. अशा लोकांना सुद्धा माळी साहेबांनी सर्वांना उद्ध्वस्त केलेले आहेत आणि म्हणून या सगळ्या होणाऱ्या परिणामाला माळी साहेब स्वतः वैयक्तिक जबाबदार असतील, कारण ते स्वतः हे कोणाच्या तरी आदेशाने कोणाची तरी मर्जी सांभाळण्यासाठी आणि त्यांना उद्या बदली हवी आहे आणि म्हणून ते सगळे त्यांचं स्वार्थ साधण्यासाठी या गोष्टी करतायत आणि म्हणजे कोणतरी आपली बदली करेल आणि मी दुसऱ्या ठिकाणी जाईल, योग्य ठिकाणी जाईन मर्जी राखून. यासाठी
जर आपण नगराध्यक्ष असतात तर आपण ही कारवाई होऊ दिली असती?
मी नगराध्यक्ष असतो तर माळी साहेबांची हिंमतच नसती झाली अशा प्रकारचं, कारण शासनाने आदेश दिल्याशिवाय प्रशासन कारवाई करत नाही आणि जर का यांना या लोकांना जर का समजत नसेल तर त्यांनी खऱ्या अर्थानं राजीनामे द्यायला पाहिजेत, कारण की लोकांचा अश्रू पुसणं हे पहिले सत्ताधाऱ्यांची जबाबदारी आहे. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की पालकमंत्री पदाचा वाद जो चाललेला आहे, जे माणगावमध्ये उद्ध्वस्त झालेल्या लोकांचे अश्रू पुसण्याचं काम त्या दोन्ही प्रतिनिधींनी केलेलं नाही. त्यांनी खऱ्या अर्थाने इथे येऊन काय चाललंय हा प्रश्न माळी साहेबांना त्यांनी विचारायला पाहिजे होता. या अन्यायाचा आक्रोश या राज्याचे दोन्ही कॅबिनेट मंत्री त्या माणगावला लाभलेले आहेत, परंतु त्या दोन्ही कॅबिनेट मंत्र्यांच्या कानावरती पोहोचले की नाही हे मला काय आतापर्यंत कळलेलं नाही. हे पालकमंत्री व्हायच्या स्वतः पालकमंत्री होण्याच्या नादामध्ये दोन्ही झगडत आहेत, परंतु जनता वाऱ्यावरती सोडून किंवा जनतेवरती एवढा अन्याय होत असताना त्यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून हे दोन्ही मंत्री पालकमंत्री बनण्यासाठी धावत आहेत. मी त्यांना विनंती करेन की त्यांनी या इथे येऊन माणगावच्या जनतेला थोडा आधार द्यावा, थोडासा आश्रय द्यावा आणि माळी साहेब सारख्या अरेरावीपणे वागणाऱ्या अधिकाऱ्याला चांगल्या पद्धतीने जाब विचारावा आणि जे होणारे माणगावकरांचे हाल आहेत ते थांबवावे आणि जनतेला त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न करा. माझी दोन्ही मंत्र्यांना विनंती आहे की आपण माणगाव नगरपंचायतीमध्ये या, लोकांचा आक्रोश जो आहे तो समजून घ्या आणि तो खरा आपण लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करा, तरच आपण खऱ्या अर्थाने पालकमंत्री पदाच्या पात्रतेचे आहात, अन्यथा आपण त्या पात्रतेचे नाहीत, असं माझं स्पष्ट मत आहे.
तर आपल्यासोबत होते माणगाव नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष आणि सध्याचे नगरसेवक ज्ञानदेवजी पवार. यांनी अनधिकृतपणे जे गाळे होते, टपऱ्या होत्या, त्यांच्यावरती होणाऱ्या कारवाईंबाबत दिलखुलासपणे आपल्याला सांगितलेले आहे. आणि जर मी नगराध्यक्ष असतो तर अशा पद्धतीची कारवाई करण्याचे धाडस माणगावच्या सीओंनी केले नसते. तसंच त्यांनी हे सांगताना सांगितलेलं आहे आपल्याला की पालकमंत्री पदासाठीचा जो वाद चालू आहे, त्या दोन्ही पालकमंत्र्यांनी, पदासाठी वाद करणाऱ्या मंत्र्यांनी, कॅबिनेट मंत्र्यांनी माणगावमध्ये यावे, चर्चा करावी आणि तिथे समजून घ्यावे की जनतेचा जो आक्रोश आहे तो आक्रोश त्यांनी पहिले जाणून घ्या आणि मग तुम्ही पालकत्वासाठी तिथे भांडा, अशा पद्धतीचं एक वक्तव्य ज्ञानदेवजी पवार यांनी केलेलं आहे.